Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त असणार आहे. आता स्वामी महाराजांची पुण्यतिथी म्हटलं तर प्रत्येक स्वामी भक्ताला आजही असं वाटतं की हा दिवस आपल्या आयुष्यामध्ये यायलाच नको होता, कारण याच दिवशी स्वामी महाराज आपला देह सोडून आपल्याला सोडून निघून गेले होते आणि त्या ठिकाणी जे लोक उपस्थित होते त्यांना तर त्या वेदना जाणवल्याच होत्या, पण आपण जेव्हाही स्वामी महाराजांच्या निर्वाणीबद्दल ऐकतो, बोलतो तेव्हा आपल्या अंगावरही शहारे येतात आणि आपल्याही डोळ्यात आपोआप अश्रू वाहून येतात आणि एक प्रकारची पोरके झाल्याची भावना देखील निर्माण होते. पण अशी भावना जरी आपल्या मनामध्ये निर्माण होत असली तरीही स्वामी महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे की हम गया नहीं जिंदा है. म्हणजेच काय, तर स्वामी महाराजांनी फक्त आणि फक्त देह त्याग केला, पण आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये स्वामी महाराज आहे. झाडांमध्ये, झाडांच्या मुळांमध्ये किंवा आपल्या आजूबाजूला ज्या काही गोष्टी वावरत आहे त्या प्रत्येकामध्ये स्वामी महाराज आहे. फक्त आपली जी दृष्टी आहे ती आपण तेवढी सकारात्मक ठेवायची आहे. जर आपण असा विचार करू लागलो की स्वामी माझ्या समोर आहे, स्वामी माझ्यामध्ये आहे, तर निश्चितपणे स्वामी महाराज आपल्याला दिसू लागतील, आपल्याशी ते बोलूही लागतील. तर असो, आपण दुःखात हा दिवस न घालवता सेवेमध्ये घालवायचा आहे, जेणेकरून आपण सेवा जर केली तर स्वामी महाराज जे आहे ते कायमस्वरूपी आपल्यासोबत राहणार आहे. तर बघा, आता उद्या आपल्याला स्वामी महाराजांसाठी नैवेद्य देखील बनवायचा आहे. आता स्वामी महाराजांच्या नैवेद्यामध्ये कुठल्या पदार्थांचा समावेश करायचा आहे याविषयीच आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, त्यामुळे तुम्हाला एक प्रकारचं मार्गदर्शन मिळेल. जे जुने सेवेकरी आहे त्यांना त्याबद्दलची माहिती आहे, पण जर कोणी नवीन सेवेकरी असतील, नवीन सबस्क्रायबर असतील आणि त्यांना माहीत नसेल तर निश्चितच त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरू शकतो. तर बघा, आता स्वामी महाराजांना बघायला गेलं तर भरपूर असे पदार्थ आवडायचे ज्याचा समावेश आपण उद्याच्या दिवशी करू शकतो. तर त्यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरणपोळी. स्वामी महाराजांना पुरणपोळी ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे जर तुम्हाला उद्या इच्छा असेल तर तुम्ही पुरणाची पोळी नैवेद्य म्हणून बनवू शकतात. तुमच्याजवळ कुठे केंद्र असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही घेऊन जाऊ शकतात, नाही तर आपल्या घरी स्वामी महाराजांचा फोटो असतो, मूर्ती असते, आपल्या घरी जरी आपण तशा प्रकारची पुरणपोळी बनवली, नैवेद्य दाखवला तर निश्चितच स्वामी महाराज आपल्यावर प्रसन्न होणार आहे. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे घेवड्याची भाजी. घेवडा म्हटलं तर हा देखील स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे. गुरुचरित्रामध्ये साधारणतः अठराव्या अध्यायामध्ये तुम्हाला घेवड्याच्या भाजीचा उल्लेख पाहायला मिळेल. तर हा जो घेवडा आहे तो देखील आपण नैवेद्यामध्ये समाविष्ट करू शकतो. तुम्ही जर घेवड्याची भाजी बनवली तर निश्चितपणे स्वामी महाराज देखील त्याचा आनंदाने स्वीकार करणार आहे, कारण स्वामी महाराजांची ही आवडती भाजी आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे कांदा भजी. बघा, कांदा भजी जी आहे ती देखील स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही कांदा भजीचा देखील समावेश तुमच्या नैवेद्यामध्ये करू शकतात.
या व्यतिरिक्त बेसनाचे लाडू, बेसनाचे पदार्थ जे काही आहे, मग तुम्ही बेसनाचे लाडू बनवले, बेसनाची बर्फी बनवली, ती देखील स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे याचा देखील समावेश तुम्ही तुमच्या नैवेद्यामध्ये करू शकतात. त्यानंतर केशरी दूध म्हणजे काय, तर आपलं जे दूध आहे त्यामध्ये थोडंसं केसर टाकलं आणि थोडीशी साखर टाकली तर हे जे दूध आहे ते देखील स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहे, दत्त महाराजांना प्रिय आहे. त्यामुळे दुधाचा देखील समावेश आपण नैवेद्यामध्ये केला तर त्याने देखील स्वामी महाराजांना आनंद होणार आहे आणि ते आनंदाने आपल्या नैवेद्याचा स्वीकार करणार आहे. त्यानंतर बघा तांबूल. आता आपण देवी मातेला तांबूल अर्पण करत असतो, आपली जी कुलदेवी आहे तिला तांबूल हे लागतच असतं, हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. पण स्वामी महाराजांना देखील विडा अर्पण करायचा असतो, हे तुम्हाला जर ठाऊक नसेल तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ती माहिती देण्यात येत आहे. त्यामुळे विडा बघा, तुम्ही विडा घ्या हो स्वामी राया हे ऐकलं असेल तर त्यामध्ये देखील उल्लेख केलेला आहे. त्यामुळे स्वामींना विडा हा देखील अतिशय प्रिय आहे. जर तुम्हाला ते नैवेद्यामध्ये समाविष्ट करणं शक्य असेल तर आवर्जून तुम्ही तसं देखील करू शकतात. स्वामी महाराजांना चहा देखील प्रिय आहे. आता चहा आपण नैवेद्य म्हणून ठेवू शकत नाही, पण जेव्हा जेव्हा आपला सकाळचा चहा होतो तेव्हा दररोज स्वामींसाठी देखील आपण चहा नक्कीच देऊ शकतो. स्वामींसमोर जर आपण तो चहा ठेवला, थोड्या वेळाने तोच चहा उचलून आपण पिला तर नक्कीच स्वामींचा आशीर्वादही आपल्याला प्राप्त होणार आहे आणि स्वामींची जी काही साधीसुधी आवडनिवड आहे ती देखील आपल्याकडून जपली जाणार आहे. आता हे फक्त स्वामी जयंतीला किंवा स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीला करायचं का, तर नाही. ज्या गोष्टी दररोज आपल्याला करणं शक्य आहे त्या आपण दररोज करू शकतो. जसं की चहाचं, चहा आपण दररोज घेतो, जसं आपल्याला चहाशिवाय होत नाही तसं स्वामींना देखील चहा प्रिय होता, त्यामुळे दररोज स्वामींसाठी चहा आपण नक्कीच ठेवू शकतो. या व्यतिरिक्त दररोज घरामध्ये नैवेद्य हा दाखवलाच जातो. आता आपण जो दररोज नैवेद्य दाखवतो त्यामध्ये आपण जी काही भाजी चपाती बनवतो आपल्या स्वतःसाठी त्याचा नैवेद्य आपण ठेवू शकतो. असं काहीही नाही की स्वामी म्हणतात की मला दररोज तू पुरणपोळी करून दे किंवा शिरा करून दे, पण हे जे महत्त्वाचे दिवस असतात त्या दिवशी तरी कमीत कमी आपण स्वामींच्या आवडीनिवडी जपायला हव्या. आता हे झालं नैवेद्यामध्ये कुठल्या गोष्टींचा समावेश करायचा. या व्यतिरिक्त तुम्हाला जो कुठला पदार्थ बनवायचा असेल तर तुम्ही बनवू शकतात. असं काहीही नाही की मग तुम्ही या ठिकाणी जे सांगितलेले पदार्थ बनवले नाही मग त्याचा स्वीकार स्वामी करणारच नाही, असं कधीही होणार नाही. त्यामुळे तुमच्या आवडीनिवडीनुसार देखील तुम्ही बनवू शकतात, पण शक्यतो ह्या गोष्टींचा एखादा पदार्थ तरी यापैकी असायला हवा. असं नाही की सगळेच पदार्थ हे बनवायला हवे, पण यापैकी एखादा पदार्थ तुम्ही बनवू शकतात. आता हे सगळं झाल्यानंतर ह्या नैवेद्यामध्ये आपल्याला चुकूनही एक पदार्थ बनवायचा नाही, तो म्हणजे काय तर मसुराची डाळ. बघा आता मसुराच्या डाळीबाबत तुम्ही दुर्गा सप्तशतीमध्ये, देवी महात्म्यामध्ये किंवा गुरुचरित्रामध्ये देखील वाचलेलं असेल की मसूर डाळ ही वर्ज्य सांगितलेली आहे. त्यामुळे मसूर डाळीचा वापर आपल्याला नैवेद्यामध्ये चुकूनही करायचा नाही. इतर वेळेस आपण ते खाऊ शकतो, पण देवाला जेव्हा जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तेव्हा मसूर डाळीचा नैवेद्य कधीही दाखवू नये. काही जण तर मसूर डाळ खातही नाही, पण ठीक आहे, तो नियम जर आपल्याला पाळणं शक्य नसेल तर कमीत कमी नैवेद्यामध्ये तरी आपल्याला मसूर डाळीचा समावेश करायचा नाही. आता काय समाविष्ट करायचं काय नाही करायचं हे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलं आहे.
आता नैवेद्य दाखवण्याची देखील एक पद्धत आहे, तशाच पद्धतीने आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नैवेद्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशीपत्राचा समावेश करायचा आहे. आता दत्त महाराज घ्या, स्वामी महाराज घ्या किंवा भगवान विष्णू घ्या, यांच्या नैवेद्याला जोपर्यंत आपण तुळशीपत्र लावत नाही ना तोपर्यंत त्या नैवेद्याचा स्वीकार ते करत नाही. त्यामुळे तुळशीपत्राला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जो काही नैवेद्य तुम्ही बनवणार आहात त्या प्रत्येक पदार्थावर, अगदीच प्रत्येक पदार्थावर जर शक्य नसेल तर कमीत कमी भातावर का होईना, वरणावर का होईना आपल्याला तुळशीपत्र हे आवर्जून ठेवायचं आहे. जे पाणी आपण ठेवणार आहोत त्यावर देखील आपल्याला तुळशीपत्र हे ठेवायचंच आहे. अशा पद्धतीने नैवेद्याच्या बाबतीत आपल्याला काही काळजी घ्यायची आहे. आता नैवेद्य दाखवताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, तो मंत्र देखील तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. तशा पद्धतीने मंत्र म्हणायचा जेणेकरून आपला जो नैवेद्य आहे तो संपूर्णपणे स्वामी महाराजांपर्यंत पोहोचणार आहे. तर मंत्र पुढील प्रमाणे आहे. तर बघा, नैवेद्य दाखवताना सगळ्यात अगोदर देवासमोर आपल्याला पाण्याने भरीव चौकोन करायचा आहे. चौकोन केल्यानंतर त्यावर आपल्याला नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे. हातामध्ये तुळशीपत्र घ्यायचं आणि ते जे तुळशीपत्र आहे ते पाण्यामध्ये बुडवायचं आणि आपलं जे नैवेद्याचं ताट आहे त्याच्या भोवती आपल्याला तीन वेळेस फिरवायचं. आता तीन वेळेस फिरवताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, तो आहे गायत्री मंत्र. तर मंत्र कसा म्हणायचा? सत्यंवर्तेन परिसिंचयामी ओम तस्य वितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. अशा प्रकारे आपल्याला तीनदा हा मंत्र म्हणायचा, तीनदा आपल्याला त्या तुळशीपत्राने पाणी फिरवायचं आहे. असं झाल्यानंतर काय करायचं, आपल्याला ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृततत्वाय स्वाहा असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि जे तुळशीपत्र आहे ते आपल्याला पुन्हा एकदा नैवेद्यावर ठेवून द्यायचं आहे आणि पाण्यावर देखील आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं आहे. अशा पद्धतीने जेव्हा आपण हा मंत्र म्हणून नैवेद्य दाखवणार आहोत तेव्हा आपला जो नैवेद्य आहे तो परिपूर्ण होणार आहे आणि स्वामी महाराज त्याचा स्वीकार देखील करणार आहे. तर स्वामी भक्त हो, अशा पद्धतीने उद्या तुम्ही नैवेद्य दाखवून बघा, या पदार्थांचा समावेश करा. यापैकी जे पदार्थ तुम्हाला बनवणं शक्य होणार आहे त्याचा समावेश करा, पण चुकूनही मसूर डाळीचा समावेश नैवेद्यामध्ये करू नका. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून ते विचारू शकतात. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.